बोला सर, काय ऑर्डर आहे तुमची? मै ऑर्डर आहे, मले पंतप्रधानाला भेटायचंय, बोलवा त्याला इथं. अबे चिरकुट चाट्या, खायला काय पाहिजे त्याची ऑर्डर दे. पंतप्रधानाला भेटायचंय तुला, ढुंगण धुतलं होतं सकाळी, भिकार चोटा.
आम्हाला खायला ते आणा.
ते काय?
ती शेंबडाची भाकर, ती आणा.
ओ मॅडम, असे घाण गुण पदार्थ नाही भेटत आमच्याकडे. शेंबडाची भाकर, मेकडाची भाकर.
अहो, ती भाकर राहत नाही का, तिच्यावर असे आलू, गोबी, टमाटर राहते आणि ती अशी चिकट चिकट राहती.
अव पाचवी नापास, पिझ्झा राहतो तो.
हा, पिझ्झा आणा बर का पाच.
ओके, आणि तुला काय पाहिजे? आता हिने सांगितलं ना पाच पिझ्झा, पाच मध्ये आमच्या दोघांचं होऊन जात.
नाही, ते फक्त मी माझ्यासाठी सांगितले, तू तुझी वेगळी ऑर्डर दे.
मायच्यानं पोरगी वाळली चिडली आहे दिसाल, पण खायला चांगली खाऊगांडी दिसती. ओ, काही डिस्काउंट भेटते का तुमच्याकडे? डिस्काउंट फिस्काउंट नाही देत आम्ही, पैसे नसले तर डायरेक्ट भांडे घासायला लावतो. पापड आहे का तुमच्याकडे? हा आहे, एक आणा मग. कर पैसे नाही येणार तुझ्याकडे, म्हणूनच पापड ऑर्डर करू लागतो तू. ए, पैसे लय माझ्याकडे, तुला उभे उभे इकत घेईन मी, पण मला भूक नाही येणार म्हणून पापड ऑर्डर करू मी. आता याला कसं सांगू मी पुर्रा भिकारी आहे म्हणून? ओ मॅडम, मी तुम्हाला सांगू राहिलो, या भिकार चोटाकडे पैसे नाहीये बर का. तुम्ही याला सोडून द्या, माया संग लपडा जमवा, मी तुम्हाला दररोज हॉटेलीमध्ये फ्री जेवण द्या जाईन.
अय्या, खरंच?
ए वेटर, पैशाचा माज कोणाला दाखवू राहिला रे तू? मी मै किडनी विकून हिच्यावर खर्च करीन.
बेबी, तू माझ्यावर इतकं प्रेम करतो?
अव, मी तुझ्यासाठी काही बी करू शकतो.
चाल मग, आज आपण डॉक्टरकडे जाऊ, तुझी किडनी काढू आणि इकून टाकू आणि मला एक आयफोन घेऊ.